जय भारत. मी सनी ताटे. आज आपल्याशी बोलण्यासाठी मी आलेलो आहे. कारण असं की सध्या राजकारणात काय चालू आहे हे आम्हाला माहीत नाही आहे. कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणाचा पक्ष आहे, कोणता कोणाचा पक्ष आहे, कोण कोणत्या पक्षात प्रवेश करतोय हे काही अवगत नाही आहे. मध्यंतरी राज ठाकरे जे बोलले होते की लग्न केलं एकासोबत, पळून गेले एकासोबत, काय चाललंय हे कळत नाही. ते आत्ता असं वाटतं की ते बरोबर आहे. मी कोणत्याही पक्षाची इथं बाजू मांडायला आलेलो नाही, ना कोणाशी मला वैयक्तिक टीका करायची आहे. मी फक्त आणि फक्त समाजाची बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण असं, एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते सध्या खूप चर्चेत आहेत. त्यांच्यावरती दगडफेक झाली, गाडी फोडली, त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न देखील केला. मला हे चुकीचं वाटतंय, खूप चुकीचं वाटतंय की एखाद्या पत्रकारावरती आपण दगडफेक करतो, एखाद्याला मारण्याचा प्रयत्न करतो. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे बी जे पीने केलं, राष्ट्रवादीने केलं का शिंदे गटाने केलं, हा नंतरचा भाग आहे. आणि जो कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. परंतु nikhil wagale हे ज्येष्ठ पत्रकार असून त्यांनी अशा प्रकारचे भाषणं करणं, एकाच पक्षाला उचलून धरणं हे देखील तितकंच चुकीचं आहे आणि त्याचा मी निषेध करतो. आपण सामाजिक कार्यकर्ते म्हणून पत्रकारिता करतो हे पहिल्यांदा निखिल वागळेंच्या डोक्यातून गेलंय की काय असं वाटायला लागलंय. निखिल वागळेंनी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंची बाजू का उचलून धरली आहे हा सर्वात माझा मोठा प्रश्न आहे. तुम्ही ज्यावेळेस काम करत होते त्यावेळेस यांनीच तुम्हाला डावललं होतं, ती ही गोष्ट सध्या नाही आहे. तुम्हाला समाजाचं जर प्रबोधन करायचंय तर तुम्ही समाजाच्या बाजूने उभा राहा ना, उद्धव ठाकरेंच्या बाजूने का उभा राहताय? उद्धव ठाकरे कोण आहेत तुमचे? का तुम्हाला उद्धव ठाकरेंनी काही पॅकेज दिले का, खोके दिलेत का, खोके पुरवलेत? या पत्रकारांना काहीही समाजाशी घेणं देणं नाहीये, नाही कुणाशी काहीच घेणं देणं नाहीये. त्यांना फक्त आणि फक्त आपला राजकीय हेतू साधायचा आहे. त्यात आत्ता निखिल वागळेंनी देखील उडी मारलेली आहे. nikhil wagale पण आपल्या आता कार्यकाळामधून बाहेर पडत असताना संपूर्णपणे त्यांची पत्रकारिता संपुष्टात आली होती. या दरम्यानच त्यांनी मुद्दा उचलून धरला तो उद्धव ठाकरेचा. त्यांना माहिती होतं उद्धव ठाकरेंना सुद्धा सहानुभूती आहे, त्यांच्या बाजूने आपण उभं राहिल्यानंतर आपल्याला देखील तितकेच लोक उचलून धरतील. या कारणामुळे ते सध्या हे सगळं पसरवत आहेत. पसरवलं पाहिजे, पण ते समाजाच्या बाजूने, ना की कोणत्या तरी एखाद्या राजकीय पक्षाच्या बाजूने. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे की एखादा पत्रकार फक्त एका पक्षाची बाजू उचलून धरतो. तुम्ही सगळ्या पक्षांना धारेवर धरा.
एकनाथ शिंदे असतील, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल, या सगळ्यांना धारेवर धरा. मनसे असेल, यांना का सोडताय तुम्ही? महायुतीला, महाविकास आघाडीला सपोर्ट करा, महाविकास आघाडीला मतदान करा. तुम्ही कोण सांगणार आहे? जनता ठरवेल कोणाला मतदान करायचे. मनसेला करायचे, राष्ट्रवादीला करायचे, शिवसेनेला करायचे, कोणाला करायचे जनता ठरवेल ना. हे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ठरवून केलेली गोष्ट आहे. ते निखिल वागळेंच्या पाठीवरून बंदूक चालवत आहेत, कारण की कोणतेही पत्रकार जास्त प्रमाणात त्यांना फुटेज देत नाहीत. या कारणाने त्यांनी पत्रकारांना आपल्या बाजूने ओढून घ्यायचं असल्या कारणाने उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे गट ही सगळी बाजू आपल्या हे सगळी माणसं आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत आहात. दोन हजार चौदाला ज्या वेळेस नरेंद्र मोदी निवडून आले होते तशा प्रकारचं एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा माध्यमांनुसार पत्रकार जास्त अटेन्शन देतील. निखिल वागळेवरती जर दगडफेक झाली तर सर्व पत्रकार आपल्या बाजूने येतील. त्यांना काही झालं तर पत्रकार आपली साथ देतील, समाजासमोर आपली बाजू मांडायला लागतील आणि त्याचा फायदा फक्त आणि फक्त शिवसेनेला होणार हे त्यांना निश्चितच माहीत आहे. पत्रकारांना देखील माझी एक विनंती आहे की पूर्व अभ्यास करून तुम्ही एखाद्या पक्षाला साथ द्या. पक्षाला साथ देण्यापेक्षा समाजाला साथ द्या. समाज ठरवेल, बहुमत झालं तर नक्कीच लोकांना इच्छित इच्छुक सरकारच निवडून येईल, पण बहुमत झालं पाहिजे यासाठी जनजागृती करा. ना की शिवसेनेला मत द्या, ना की महाविकास आघाडीला मत द्या, ना की महायुतीला मत द्या, ना की मनसेला मत द्या. अशा प्रकारच्या गोष्टी करू नका. निखिल वागळे सर, तुम्ही खूप ज्येष्ठ पत्रकार आहात, तुमच्याबद्दल बोलणं चुकीचं आहे, पण जे चुकीचं आहे ते चुकीचं बोललं पाहिजे, याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला तुमची भूमिका सध्या तरी चुकीची वाटते. तुम्ही कुठेतरी राजकारण्यांच्या दबावाखाली बोलत आहात. तुम्हाला तुमची परत फेम मिळवायची आहे का? हे माझे तुमच्यासमोर प्रश्न आहेत. आणि तसं बोलायचं तर समाजाला एक माझं बोलणं आहे, युगा युवा पिढींना एक बोलणं आहे. मित्रांनो, खरं तर आपण यंग आहात सगळे, आपल्याला बरोबर काय चुकीचं काय हे सगळ्या स सध्या कळतंय. हे राजकारण्यांचं धर्माधर्मात लावणारं भांडण, पत्रकारांची अशी भाषणं, याला कोणी बळी पडू नका. आपण हुशार आहात, आपण सुशिक्षित आहात. आपण जर आपलं प्रबोधन करायला लागलो, आपण जर आपलं अस्तित्व निर्माण करायला लागलो तर यांसारखे राजकारणी निखिल वागळेंसारखे पत्रकार हे आपलं म्हणणं कोणावरही थोपवू शकत नाहीत. आपण पूर्वाभ्यास करा, बहुमत कसं देता येईल, मत मतदानासाठी एक तुम्ही जनजागृती करा, तेव्हाच खरं सरकार कोणतं आहे ते आपल्याला कळेल. कोणत्याही पक्षावरती मतदान करू नका, आपल्या उमेदवारावरती मतदान करा. तुमचं मतदान तुमचा हक्क, तुम्हाला उद्या पुढं चालून कोण तुम्हाला मदत करणार आहे तुमच्या वार्डामध्ये यावरती मतदान करा, ना की कोणताही राष्ट्रवादी काँग्रेस, ना शिवसेना, ना मनसे, ना काँग्रेस, कोणालाही भाजप ना भाजप, कोणालाही तुम्ही पर्सनली पक्षामुळं मतदान करू नका. तुमचा कोणता आमदार काम करणार आहे, तुमचा कोणता खासदार मतदान करणार आहे याच्यावरती तुम्ही मतदान करा. कारण हे कोणत्या पक्षात कधी जातील आणि काय करतील हे कोणालाच माहिती नाही आहे. पक्ष कोणाचा होईल उद्या काहीच माहिती नाही. त्यामुळे तुमचा जो उमेदवार काम करेल त्याला मतदान करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त तुमच्या वार्डातील जो माणूस तुमचं काम करत आहे, तो जुना आहे की नवा आहे ते बघू नका. जो तुमचं काम करत आहे किंवा जो करेल असं तुम्हाला आशा आहे त्यांनाच तुम्ही मतदान करा, ना की कोणत्याही राजकीय पक्षाला मतदान करण्याची गरज नाही आहे. तो जरी अपक्ष उमेदवार असेल तरी देखील जर तुमचं काम करणार असेल तर नक्कीच तुम्ही त्याला मतदान करा. आणि या सर्व समाजातील शत्रूंना, पत्रकार असतील, काही पत्रकार असतील, काही राजकीय नेते असतील, या सर्वांना त्यांची जागा दाखवून द्या. धन्यवाद. जय भारत.